मनसेचे नेते, राज्य सरचिटणीस तथा खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या सुवर्णमहोत्सवी वाढदिवसानिमित्त खेड शहरातील पुरामध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी तीन इंजिनवाल्या रबर बोटीचं लोकार्पण करण्यात आलं. या तिन्ही बोटी खेडमधील सामाजिक संस्थांना देऊन वैभव खेडेकर यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. यामध्ये अल सफा वेलफेअर असोसिएशन साठे कोत्रिक मोहल्ला खेड, तसेच सोनारळी मित्रमंडळ खेड आणि ओम चैतन्य मारुती मंडळ कुंभारवाडा यांना भेट देण्यात आल्या.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.